संधी.
नाही, निश्चितपणे हा आनंदाचा क्षण आहे आणि ह्या महाराष्ट्रासाठी सुद्धा जे स्थान मंत्रिमंडळामध्ये प्राप्त होत आहे हे आनंदाचं आहे. महाराष्ट्रावर भविष्यामध्ये या देशाच्या इकॉनॉमीला बूस्टअप करण्याची जबाबदारी महाराष्ट्रावर आहे. माननीय मोदीजी तिसऱ्या क्रमांकाची economy, five trillion dollar economy जेव्हा म्हणतो आपण, तेव्हा त्यातले वीस टक्के हे महाराष्ट्राचे, म्हणजे वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करायची आहे. आणि मग त्या दृष्टीने महाराष्ट्राचं एक महत्त्व आहे. ठीक आहे, जर आम्ही निवडणुकीच्या खासदारानुसार बघितलं तर आम्ही मागे पडलो, पण मताच्या माध्यमातून बघितलं तर जनादेश आम्हाला चांगला आहे. फक्त एक लक्ष पन्नास हजार महाराष्ट्राचे मतदान आम्हाला कमी आहे. तर मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून ही गॅप भरण्यामध्ये आम्हाला यश येईल.
सुधीरभाऊ, मित्रपक्षांना सगळीकडे घेतलं पण राष्ट्रवादीला घेतलं नाही, ही मुळात कशामुळे, काय कारण आहे? कारण की ह्याच्यातली नाराजी
ही माहिती मला नाही आहे, ही माहिती नाही आहे. देवेंद्रजीशी जेव्हा चर्चा होईल तेव्हा साधारणतः समजेल. पण नाराज आहे का किंवा दुसरी काय कारणं आहे हे समजून घेतल्यावरच भाष्य करणे योग्य आहे.
बरोबर आहे. मराठवाड्यामध्ये.